देवळांचा धर्म आणि धर्माची देवळे. लेखक प्रबोधनकार ठाकरे. आता या आमच्या धर्माच्या देवळात कसला धर्म वावरत असतो हे पाहिले पाहिजे. मूर्तिपूजा अथवा प्रतीकपूजा अनादिमध्यान्तमनन्तवीर्यम् अशा परमेश्वर चिंतनार्थ उपयोगी पडणारे एक सुटसुटीत साधन म्हणून काही काळ क्षम्य ठरेल व आजपर्यंत ठरलेही. परंतु देवळातली ही मूर्ती म्हणजे देव नव्हे, केवळ धोंडा, भातुकलीच्या खेळातल्या बाहुलीसारखी क्षुद्र वस्तू. ही वस्तुस्थिती पुजारी भट दलालांपासून तो तिच्यापुढे कपाळे घासणाऱ्या भक्त भक्तिणींपर्यंत सर्वांना स्वच्छ माहीत असते. असल्या धोंड्याची पूजा प्रार्थना करून आत्मोन्नती होणे शक्य नाही आणि प्राणावर बेतली तर हा शृंगारलेला दगड स्वतःचे किंवा भक्ताचे मुळीच संरक्षण अगर तारण करू शकत नाही, हे प्रत्येक हिंदूमात्राला कळत असूनही देवळातल्या घंटा बडवायला सांज सकाळ कोट्यवधी हिंदू काय म्हणून देवळात जातात? बाप आजे पणजे गेले म्हणून जातात का त्यांना एखादी गुप्त जादू अथवा मधुसुख विषघट असे कारस्थान तिथे ओढून नेते? हिंदू लोकांची देवळादेवांविषयी भावना जर अस्सल आणि आत्यंतिक प्रेमाची असती तर हिंदुस्थानात मुसलमानी बडग्याला एकही देऊळ व एकही देव खास बळी पडला नसता. अर्थात नाटके, सिनेमा, तमाशांची थिएटरे ही जशी क्षणभर विरंगुळ्याची ठिकाणे, करमणूकच्या करमणूक आणि पटला काही उपदेश तर पटला, नाहीतर जागच्या जागी निसटला, यापेक्षा देवळांची विशेष किंमत हिंदू लोकांनी मुळीच बाळगलेली दिसत नाही. तरीही देवदेवळांविषयी शाब्दिक प्रेमाचा हिंदू जिव्हेचा धबधबा पहावा तो त्यांच्या धडधडाटापुढे गिरसप्पा नायगाराच्या कानठळ्या बसतात. हे काय भटबंगाल आहे? हे भटबंगाल हिंदुस्थानच्या नकाशात सापडणारे नसून ते थेट भटाच्या पोटात आहे. देवळाचा धर्म म्हणजे भटांच्या पोटापाण्याचे गुप्त मर्म आहे. या मर्माचे वर्म अफाट भटेतरांना कधीच उमगू नये म्हणून भटांनी 18 पुराणांची पैदास करून ठेवलेली आहे. गीता व उपनिषदादी आचारविचार क्रांतिकारक आणि सत्यशोधक ग्रंथ कितीही असले तरी देवळांवर देह जगवणाऱ्या या भूदेवांचा विशेष मारा या पुराणांवरच असतो. पुराणांचा पाचकळपणा प्रगट करण्याचे येथे प्रयोजन नाही.